अहमदनगर दक्षिण लोकसभा मतदारसंघातील राष्ट्रवादी काँग्रेस व काँग्रेसचे अधिकृत उमेदवार संग्राम जगताप यांना शरद पवार यांच्या जाहीर सभेमध्ये स्वाभिमानी रिपब्लिकन पक्षाने जाहीर पाठिंबा दिलाय.
आज स्वाभिमानी रिपब्लिकन पक्षाचे आल्हाट साहेब यांनी देखील आज या ठिकाणी मला या ठिकाणी लोकसभेच्या निवडणूक करता देखील पाठिंबा दिला आहे. त्यांचे मी मनापासून आभार व्यक्त करतो. त्यांचा या जिल्हा मतदारसंघामध्ये या दक्षिण विभागामध्ये एक अत्यंत चांगल्या प्रकारचं जाळं आहे की ज्या माध्यमातून ते एक चांगल्या प्रकारची संघटना त्यांची आहे आणि निश्चित रूपाने या विजयाच्या दिशेने जात असताना, विजयाच्या दिशेने वाटचाल करत असताना त्यांची देखील एक महत्त्वाची मदत या निमित्तानं होणार आहे. तर त्यांचे या ठिकाणी मी आल्हाट साहेबांचे, त्यांच्या सर्व प्रमुख पदाधिकाऱ्यांचे मनापासून आभार व्यक्त करतो.
प्रचाराचे आता मोजके दिवस राहिलेत, आतापर्यंतचा प्रचार कसं म्हणजे किती पूर्ण झाला आहे काय असं?
नाही, आता बहुतांश आमचा प्रचार आता पूर्ण होत आलेला आहे आणि प्रचार करत असताना आपण पाहतोय की चांगल्या पद्धतीने लोक देखील प्रतिसाद देत आहेत आणि लोकांमध्ये आता एक उत्सुकता या निवडणुकीबाबतीत वाढलेली आहे, प्रतिसाद वाढत आहे. चांगल्या प्रकारे लोकांना इथे उपलब्ध असणारा माणूस पाहिजे जो आपले प्रश्न समजून घेऊ शकतो, समजून घेऊन गेल्याशिवाय समजत नाही. त्यामुळे आम्ही जाणारे येणारे आहेत आणि तो सभागृहामध्ये दिल्ली सभागृहात मांडू शकतो, अशा प्रकारची लोकांची भावना असल्यामुळे लोक या ठिकाणी आज चांगल्या प्रकारचा पाठिंबा व्यक्त करतात.
साहेबांनी एक मुद्दा मांडला त्यांच्याबद्दल की मोदी साहेब घरात डोकून पाहतात, तिथे एक उमेदवार म्हणजे तोच विषय आहे किंवा डोकून पाहतो इकडे, काय म्हणतात आपण?
कोण पाहतो लोक इथं?
उत्तरेतला उमेदवार इथे इकडे आहे, ह्या भागातलं बरोबर चर्चा आहे.
नाही, खरं तर त्या
आणि मग पवार साहेबांनी पण जो मुद्दा मांडला तो कुठं रिलेटिव्ह आहे, डोकून पाहतोय बाबा कोणतरी.
नाही, त्यांचा आपण काही विचार करायचा काही कारण नाही, त्यांचं काय फार विचार करायची गरज नाही, कारण जनतेने पूर्णतः त्यांच्याकडे दुर्लक्ष केलेलं आहे. म्हणजे आमच्या अनुषंगाने ते दुर्लक्षित विषय आहे तो.
एकंदरीत विषय कसा आहे, राधाकृष्ण विखे त्यांच्यासाठी त्यांचे बंधू इकडे आहेत, हा एकंदरीत म्हणजे एक सपोर्ट पण मिळतोय तुम्हाला या माध्यमातून.
नाही, हा मी तसं यांचं नाही म्हटलं मी तुम्हाला, तो जो विषय आहे जे मत मागण्या करतात त्यांचा काय म्हणजे इथं काय म्हणजे लोक त्यांना दुर्लक्षित करतात, लोक त्याकडे फार लक्ष देत नाही.
मी स्वाभिमानी रिपब्लिकन पक्षाचा जिल्हाध्यक्ष नाथा आल्हाट. आमची स्वाभिमानी रिपब्लिकन पक्षाची अलायन्स पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष संस्थापक रमेशजी भाऊ साळवे यांनी मुंबईमध्ये अजितदादा पवार यांच्या उपस्थितीमध्ये जाहीर सभेमध्ये अलायन्स केलेला आहे आणि आदरणीय रमेशजी भाऊ साळवे यांच्या आदेशानुसार आज आम्ही स्वाभिमानी रिपब्लिकन पक्षाचा जाहीर पाठिंबा म्हणून ह्या दक्षिण नगर मतदारसंघातले जे आपले अधिकृत उमेदवार आहेत संग्राम भैया जगताप यांना आम्ही जाहीर पाठिंबा देतो. ह्या नगर जिल्ह्यामध्ये आमची स्वाभिमानीची फार मोठी अशी ताकद आहे आणि ह्या स्वाभिमानी रिपब्लिकन पक्षामध्ये निवडणुकीमध्ये आमच्या असंख्य असे ग्रामपंचायत सदस्य आहेत, असंख्य असे पंचायत समितीमध्ये आम्ही निवडणूक लढवलेले आहेत आणि हजारो कार्यकर्ते स्वाभिमानी रिपब्लिकन पक्षाचे ह्या नगर दक्षिणमध्ये काम करतात. आमच्या संघटनेच्या 45 पाट्या शाखा ह्या नगर जिल्ह्यात आहेत आणि याची ताकद आमच्या स्वाभिमानी रिपब्लिकन पक्षाचं अस्तित्व हे दाखवण्यासाठी आणि संग्राम भैया यांना निवडून आणण्यासाठी आमचा नक्कीच ह्या निवडणुकीमध्ये खारीचा वाटा राहील असं मी सांगतो आणि संग्राम भैयांना शुभेच्छा देतो की येणाऱ्या लोकसभेमध्ये आपण नक्कीच लाखोच्या संख्येने निवडून याल आणि स्वाभिमानी रिपब्लिकन पक्षाचा याच्यामध्ये खारीचा वाटा राहील एवढंच बोलतो. जय भीम, जय बुद्ध, धन्यवाद.